सकाळी सात वाजता आळंदीमध्ये संजीवन समाधीच्या सातशे एकोणतीसाव्या संजीवन समाधी दिनाला जो गेलो तो डायरेक्ट इथे आलो. इतक्या बैठका मी करतोय, आता शेवटची बैठक करायला चाललोय श्रेयसला, त्यामुळे मला खरंच काही माहीत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते काय करणार आहेत हे मी कसं सांगू शकेन. तर मला मी उत्तर देऊ देईन असे प्रश्न विचारले तर बरं. माझं माझं म्हणणं असं आहे की संघटनेला दहा हजार डोळे आणि वीस हजार कान असतात. ते डोळे टिपत असतात, ते कान ऐकत असतात. त्याच्यातून निर्णय जो होतो त्या निर्णय होण्यासाठी भेटीगाठी करण्याची आवश्यकता नसते. त्यामुळे आपल्याला ऑब्झर्व करतायत श्रेष्ठी, त्यांना जे योग्य वाटेल ते ते करतील. कधी ते म्हणतात की पुण्याहून कोथरूडला जाऊन लढ, कधी ते म्हणतात की तू राज्याचा अध्यक्ष हो. मी कशालाही नाही म्हटलं नाही. त्यामुळे मी माझी सगळी ॲक्टिव्हिटी, हां दोन दिवस गेलो मुंबईत, खूप भेटीगाठी केल्या, देवेंजी, बावनकुळेजी, रावसाहेब दानवे, खूप भेटीगाठी केल्या. पण त्या एकूण निवडणूक झाली, आनंद, विश्लेषण, मी आणि देवेंजी तर खूपच विश्लेषणाची मस्त बैठक झाली दोघांचीच. पण बाकी तुम्ही मला काय करणार आहात आणि मग ह्याला काय करणार आहात, हा मी कधीच आपला अजेंडा असला पाहिजे असं मानत नाही. अंदाज नाही, पण अलीकडच्या काही वर्षांमध्ये भारतीय जनता पार्टी नेहमीच न्यू जनरेशनचा शोध घेत असते आणि त्यामुळे हे प्रयोग ते करते. त्या त्या राज्याच्या तिकीटं घोषित करताना किमान वन थर्ड तिकीटं ही नव्यानं मिळावीत, पहिल्यांदा लढवण्या मिळावीत, हा प्रयत्न चालतो. कंटिन्युअस हा प्रयत्न चालतो की न्यू जनरेशन ही समोर आली पाहिजे. हे आमच्या पार्टीचं वैशिष्ट्य आहे. आणि त्यामुळे ते राजस्थान आणि मध्य प्रदेशसारखा प्रयोग महाराष्ट्रात करणार आहे की नाही मला माहीत नाही. आमचं ते एक दुसरं वैशिष्ट्य आहे, ज्याला जेवढं कळलं पाहिजे त्याला तेवढंच कळतं आणि ज्याला ज्याच्यात ज्याच्यात काही रोल नाही तो विचारण्याच्याही फंदात पडत नाही किंवा नेमकं काय करणार आहात. त्यामुळे आम्ही त्या मनस्थितीत आहोत की यांना जे ठरवायचं ते ठरवू दे, त्याची अंमलबजावणी आपण करू. मी आज मला असे प्रश्न विचारते, पहिल्यांदाच मी निरुत्तर आहे तुमच्या पुढे. अनेक वेळेला तुमच्या माध्यमातून पद्धती या महाराष्ट्रात सांगितली आहे की आमचं एक पार्लमेंटरी बोर्ड आहे, माननीय जगतजी म्हणजे जो जो राज्य जे जे राज्य राष्ट्रीय अध्यक्ष आहेत ते अध्यक्ष असतात, मोदीजींसहित मेंबर असतात आणि त्याच्यामध्ये प्रत्येक विषय जातो. म्हणजे आमची महाराष्ट्राची विधानसभेची उमेदवारांची यादी सुद्धा तिथे फायनल होते. म्हणजे आम्ही खूप काम करतो, एका विधानसभेला तीन ऑप्शन्स काढतो, तिथे घेऊन जातो आणि त्यांच्या सर्वेशी मॅच करतो. इतकं आमच्याकडे लोकशाही मार्गाने चालतं. त्यामुळे कोणाला मंत्रिपद देणार आहेत, काय मंत्रिपद देणार आहेत, जुन्यांना रिपीट करणार आहेत की घरी पाठवणार आहेत, काही मला अंदाज नाही. सुप्रीम कोर्टाने आमचं काम खूप सोपं केलं. जे आम्ही भाषणामध्ये मुद्दे मांडले पाहिजेत ते त्यांनी त्यांच्या निकालामध्ये मांडले.
की अरे बाबा रे, तुम्ही जेव्हा जेव्हा तुम्ही विजयी होता तेव्हा ई व्ही एम नसतो, आता ई व्ही एम काढता, असं अगदी ज्याला म्हणतात ना फेटाळून लावणे, असं ती सगळी याचिका फेटाळलेली आहे. आणि त्याच्यावर नुसती नाही फेटाळली, टिप्पणी जी केली आहे जी आम्ही करायला पाहिजे होती, म्हणजे आम्ही करायला म्हणजे आमचं काम सोपं झालं. ई व्ही एम हा काही विषय नाही आहे. असं आहे की कार्यकर्ता त्याच्या भावना व्यक्त करत असतो, निर्णय श्रेष्ठी करत असतात. त्या गणपतीच्या होमाला, पूजेला मी गेलो होतो आणि मी अतिशय बॅलन्स भूमिका मांडली किंवा एकशे बत्तीस प्लस पाच एकशे सदोतीस भाजपचे झाल्यामुळे मान्य एकनाथजी मन मोठं करतील आणि मला मी अतिशय बहुधा वयाने माझ्यापेक्षा थोडे लहान जरी असले तरी सुद्धा अतिशय आदराने त्यांना नमस्कार करतो. हे सोपं नाही, हे सोपं नव्हतं, इतका मनाचा मोठेपणा दाखवून. तर मी आपलं कावळा बसाने फांदी चढायचं, मी त्यांना आव्हान केलं आणि त्यांनी दुपारी प्रेस कॉन्फरन्स दिली. मी श्रेय घेतो की मी त्यांना आव्हान केलं की मन मोठं करा आणि त्यांनी केलं. आणि त्यामुळे कार्यकर्त्याची भावना असते. आता एकनाथजींच्या पत्नी पण इकडे याला आल्या, भीमाशंकरला आल्या. तर काही माणसाला प्रत्येक गोष्ट आपल्याला मिळाली पाहिजे असं वाटतं, ती मिळते त्याचं काही गॅरंटी नसते, पण ती मिळेपर्यंत मिळेल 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 असं म्हणायचं असतं. एका क्षणाला नाही मिळाली तर नाही मिळाली यातही आनंद मानायचा असतो. काशीस जावे नित्य वदावे, तुम्ही काशीला जायचंय, काशीला जायचंय, काशीला जायचंय, किंवा तिथे जायला मिळेल. गोष्टी इलेक्ट्रॉनिक मीडिया जेव्हापासून डेव्हलप झाला त्यापासून खूप एखादी स्टोरी कशी तयार करावी, मग ती सूत्र या नावाने कशी मांडावी, याचा या शक्य झालं तर बुकफेस्टमध्ये सुद्धा एक आपण वर्कशॉप करू की एखादं नव्हतं ते होतं कसं करायचं, होतं ते नव्हतं कसं करायचं, एखादं वाक्य म्हटलाच नाही त्याच्या तोंडी कसं घालायचं. म्हणजे परवा निकाला दिवशी एबीपी माझाने सुदैवाने सगळं सेव्हिंग त्यांच्याकडे असं माझ्याकडे असतं की ज्याच्यामध्ये मी जेवढं म्हणून वाईट बोलता येईल तेवढं ह्या पुन्हा एकदा उद्धवजींच्या वाईट म्हणजे कोणत्या अर्थाने वस्तुस्थिती मांडली. मांडवाकडून खूप पाणी गेले, पुलाकडून खूप पाणी गेलं आहे, एक दिवस असा गेला नाही की यांनी मोदीजींना आणि अमित शिव्या नाही दिल्या. मग विनोदजींचं उदाहरण दिलं की विनोदजी विचारून उद्धवजी म्हणायला पाहिजे होतं की अरे हा नाही असं करू शकत, अशांना पुन्हा एकदा घेणं याला आम्ही कसं काय हो म्हणू असं सगळं म्हटलं. पण हे दाखवलं व्यवस्थित, ते तुम्हाला मानलं पाहिजे. पण टिप्पणी काय केली की चंद्रकांत दादा उद्धवजींना किंवा शिवसेनेला घ्यायला सकारात्मक. हा, तर असं तुम्ही काही तयार करता आणि I am appreciating you, पण यालाही कौशल्य लागतं बाबा. असं म्हटलं ना की नेत्याची इच्छा ही तर आज्ञा, नेत्याने आज्ञा करायची नसते, इच्छा व्यक्त करायची असते.
नेत्याची इच्छा ही तर आज्ञा, अनुशासन आम्हा प्यारा. आम्हाला अनुशासन प्यार आहे की कोणी असं विचार की मुंबईत काय काम आहे, दिल्लीत काय काम आहे, आपलं गप. मी सकाळपासून माझ्या मतदारसंघाच्या आढावा बैठक घेतो, इतका अप्रतिम प्रतिसाद मिळाला त्याचा आढावा घेतो. त्यामुळे जेव्हा निरोप येईल त्यावेळेला तुम्हाला सांगून जाईल. अं, ज्याच्या नशिबात जे असतं ते होतं, काहीच माहित नाही म्हणजे, कारण आता प्रदेशाध्यक्षाची प्रोसेस पूर्ण चालायची ना. आमच्याकडे चार महिने उशीर झाला, ज्याच्यामध्ये राष्ट्रीय अध्यक्षांची राष्ट्रीय कार्यकारिणीची मुदत संपली, ज्याला दोन राज्यांच्या निवडणुकांची वाट पाहायची होती, महाराष्ट्र आणि झारखंड. आता सुरू झालं, आता सदस्यता होईल, मग बूथ अध्यक्ष होतील, मग शक्ती केंद्र अध्यक्ष होतील, मग मंडल अध्यक्ष होतील, मग राज्य अध्यक्ष होईल. निम्मे राज्याध्यक्ष झाले की राष्ट्रीय अध्यक्ष होईल. तर ह्या प्रोसेसमध्ये मराठवाड्याचं होणार आहे, महिला होणार आहे, नोन होणार आहे, अननोन होणार आहे, हे सगळंच काळाच्या ओघात ठरेल. सांगण्याने काही होणार नाही, पुराव्यांच्या आधारे आपल्याला ते सिद्ध करावं लागेल. ते म्हणतात ते खरं असेल तर कारवाई होईल, ते म्हणाल तर खोटं असेल तर लोक वेड्यात काढतील. म्हणतात की माझं मंत्रिपद जाणार. हा बघा बघा, म्हणजे इलेक्ट्रॉनिक मीडियात बघा, दोन मिनिटापूर्वी काय म्हणाले की तुमचं मंत्रिपद जाणार, दोन मिनिटांनी काय म्हणतात की तुम्ही मुख्यमंत्री होणार. आता काय ते एक तर ठरवा. महिला आमदार नेहमीच बीजेपीचे जास्त असतात, महिला मंत्री सुद्धा चांगलं प्रतिनिधित्व आम्ही देतो. आता यावेळेला एकूण असं आहे की मंत्रिमंडळ ठरवणं हा अत्यंत कठीण विषय असतो. रिजनल बॅलन्स सांभाळायला लागतो, जातीचा बॅलन्स सांभाळायला लागतो, आर्थिक स्तराचा बॅलन्स सांभाळायला लागतो, पुरुष महिला सांभाळायला लागतो. आणि हे आमचे श्रेष्ठी त्याच्यात हुशार आहेत, ते करतील.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.